नमस्कार, जय श्रीराम. जे बुद्धिजीवी, जे बधीर लोक आज जे म्हणतात ना की मंदिरं बांधून काय होणार, तर मला एवढंच सांगायचं आहे, श्री संत गजानन महाराज शेगाव हे एक भारतातील काय तर जगातील एकमेव संस्थान असं आहे की इथं चप्पलपासून तर जेवणापर्यंत तुम्हाला एक रुपयाही मोजावा लागत नाही. एवढंच नाही तर महाराष्ट्रावर किंवा भारतावर जेवढी काही संकट येतात, ते मग कोविडसारखी महामारी असो किंवा आता अ, पूरजन्य परिस्थिती, जेवढेही संकट येतात तेव्हा गजानन महाराज संस्थान हे सरकारच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. आत्ताही जेव्हा जेव्हा जिथे जिथे पूर अ, जन्य परिस्थिती निर्माण झाली तिथे राज्य सरकारला गजानन महाराज संस्थानकडून एक कोटी अकरा लाखाची अकरा लाखाची मदत ही करण्यात आली. हे फक्त हिंदू धर्माचे जेवढे धार्मिक स्थळ आहेत ना, इथूनच होऊ शकते आणि बाकीची जेवढी धार्मिक स्थळं आहेत ना, तिथून फक्त आणि फक्त दगडफेक आणि हिंसाच होऊ शकते. धन्यवाद. जय गजानन माऊली, जय श्रीराम.